नमस्कार, law with vidhi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे कायद्याविषयीचे नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. आपण इथून मागे बरेचसे व्हिडिओज बनवलेले आहेत की जमिनीचं वाटप कसं करावं किंवा वाटपाचे प्रकार काय आहेत, वाटपपत्रामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी नमूद असाव्यात किंवा मग पती पत्नीविषयी असतील किंवा मग डिवोर्स विषयी असतील किंवा मग पोटगीविषयी असेल, असे बरेचसे व्हिडिओ आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. कायद्याविषयीचे ज्ञान अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. जर आपण हे व्हिडिओज जर पाहिले नसतील तर पहा व आपल्या नातेवाईकांना शेअर करा, म्हणजे ज्यांना त्याची गरज आहे त्यांना ते अगदी मोफत व अगदी सोप्या भाषेत कायद्याचं ज्ञान मिळून जाईल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की जमिनीच्या व्यवहारात जी फसवणूक होते ती कोणकोणत्या मार्गाने होते किंवा मग एखादा जो जमीन घेतो व्यक्ती त्याची फसवणूक जमीन विकत घेताना कोणकोणत्या मार्गाने होऊ शकते हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरेदी देणारा आणि खरेदी घेणारा असे दोन पक्ष एकत्र येऊन मालमत्तेच्या खरेदीचा व्यवहार पूर्ण केला जातो. खरेदी घेणारा व देणारा एकत्र येऊन दोन पक्ष मालमत्तेच्या खरेदीचा व्यवहार पूर्ण केला जातो. खरेदी देणाऱ्या व्यक्तीच्या प्रवृत्तीतून, स्वार्थातून, पैशाच्या हव्यासापोटी खरेदी घेणाऱ्यांची उघड उघड फसवणूक केली जाते. तर ती कोणकोणत्या मार्गातून केली जाते तर आज आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरेदी विक्रीचा व्यवहार कायदेशीर मार्गाने होणे आवश्यक आहे. म्हणजे आपण खरेदी विक्रीचा व्यवहार हा कायदेशीरच मार्गाने होणे आवश्यक आहे, नाहीतर पुढील आपल्याला ज्या भविष्यात अडचणी येतात ते आपण कायदेशीर न केल्यामुळे बऱ्याचशा अडचणी पुढे भविष्यात आपल्याला येऊ शकतात. खरेदी विक्री व्यवहार हा विश्वासावर केला जातो, परंतु विश्वास ही अंधश्रद्धा न ठेवता त्याकडे डोळे अभ्यासल्यास, काळजी घेतल्यास होणारी फसवणूक टाळता येते. म्हणजे आपण जर एखाद्यावर विश्वास ठेवून खरेदी खत केलं व आपण कुठल्याच गोष्टी तपासल्या नाहीत की हे योग्य आहे की नाही व आपण तसंच खरेदी खत केलं तर आपल्याला फसवणुकीलाही सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे आपण त्याची काळजी अगोदरच घेणे गरजेचे आहे. तर खरेदीदाराची म्हणजे जो जमीन खरेदी घेतो त्याची फसवणूक कोणकोणत्या प्रकारे केली जाते हे आपण आता पाहणार आहोत. तर पहिलं आहे की बोगस बनावट कागदपत्रे दिली जातात, म्हणजे ती जमीनच नसते किंवा त्या जमिनीचे कागदपत्रच नसतात, ते बोगस बनवलेले असतात व तुम्हाला दाखवलेलं असतं की एवढी एवढी जमीन आहे, ही ही जमीन आहे, हा हा सातबारा आहे किंवा हे सगळं बोगस असतं. तर ती बोगस कागदपत्रे देऊनही फसवणूक केली जाते. दुसरं आहे की खोट्या व्यक्ती, म्हणजे जमीन दुसऱ्याचीच असते, दुसरा खरेदी खताला उभा राहतो, तर त्यावेळेस खोट्या व्यक्ती उभा करूनही आपली फसवणूक केली जाऊ शकते. तिसरं आहे की एकच जमीन अनेकांना विकणे. म्हणजे माझी एक गुंठा जमीन आहे तर ती मी एला सुद्धा विकली आहे, बीला सुद्धा विकली आहे, तर ही सुद्धा एक फसवणूकच आहे. म्हणजे आपली एक जमीन ही आपण फक्त एकालाच विकू शकतो, अनेक जणांना म्हणजे अर्धी एकाला अर्धी एकाला विकू शकतो, पण एकच जमीन पूर्ण हिस्सा आपला एक गुंठ्याचा ह्या एला पण विकणे बीला पण विकणे अशी ही फसवणूक होते. चौथा आहे की वारसाच्या नोंदीमध्ये हक्कदार व हक्कदारांच्या वारसांची नोंद न नोंदविणे. म्हणजे जे आपली वारस नोंद असते ती सातबाऱ्यावर झालेली नसते व आपण तसंच जर जमिनीचे व्यवहार केले व आपल्याला नंतर कळतं की ह्याच्यामध्ये बऱ्याच जणांचे वडिलोपार्जित संपत्तीमध्ये हक्क आहेत व हे जर खरेदी खतानंतर जर आपल्याला कळालं तर त्याच्यामुळे भविष्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येऊ शकतात. कारण का वडिलोपार्जित जमिनीमध्ये प्रत्येकाचा हक्क समान वाटा असतो, त्याच्यामुळे जरी त्यांनी जमीन विकलेली असेल तरी ती खरेदी खत रद्द होतं. त्यामुळे अगोदरच कोण कोण वारस आहेत, वारस नोंदणी झालेल्या आहेत की नाही हे तपासणं तितकंच गरजेचं आहे. इसार एका म्हणजे पाचवा आहे की विसार एका व्यक्तीच्या नावाने करायचा आणि जमीन दुसऱ्या व्यक्तीला विकायची. म्हणजे विसार पावती एकाच्या नावाने केलेली आहे ऑलरेडी, मग तीच जमीन ज्याची विसार पावती केलेली आहे तीच जमीन दुसऱ्याला विकणे ह्या मार्गातून सुद्धा खरेदीदाराची फसवणूक होऊ शकते. गहाण जमीन म्हणजे जर त्यांनी जो जमीन विकतोय त्यांनी सहावा आहे की जो जमीन विकतोय त्यांनी गहाण जमीन कुणाकडे तरी ठेवून लोन घेतलेला असेल व त्याची नोंदणी केलेली नसेल सातबाऱ्यावर किंवा गहाणखताची नोंद न करणे, गहाणखताची नोंदच केलेली नसेल तर हे खरेदी घेणाऱ्याला कळत नाही की हे गहाण ठेवलेली जमीन आहे आणि हा आता ती जमीन विकतोय, तर ह्या मार्गातून सुद्धा फसवणूक होऊ शकते. सातवा आहे कायदेशीर व सर्व वारसांची व्यवहारास संमती न घेणे. म्हणजे आता समजा जर एखादी 1 एकर जमीन आहे ती वडिलोपार्जित आहे आणि 3 भाऊ आहेत, तर त्या प्रत्येकाची संमती असली पाहिजे की ह्यांनी जमीन विकली पाहिजे म्हणून, किंवा मग जमीन विकण्यास प्रत्येकाची संमती हवी आणि प्रत्येकाच्या सह्या हव्यात. पण कायदेशीर मार्गाने जर वारसांची सहमती असेल तर ते कायदेशीर ठरतं, पण जर कायदेशीर सर्व वारसांची व्यवहारात जर संमती नसेल तर त्यातही फसवणूक होऊ शकते.
आठवा आहे बेकायदेशीर दस्त नोंदणी. म्हणजे आता समजा काही फ्रॉड असेल की वारसांची काही काही संमती नाही आहे तरी दस्त नोंदणी करून घेणे फ्रॉडली, ह्याच्यातही फसवणूक होऊ शकते. खोटी व बनावट परवानगी, म्हणजे जर NA plots नसतील किंवा अजूनही काही ग्रामपंचायतीच्या परवानगी असतील जमीन विकण्यासाठी, तर त्याची खोटी आणि बनावट परवानगी घेणे, म्हणजे बनावट कागदपत्र तुमच्यासमोर सादर खरेदी खताच्या वेळी किंवा खरेदीदाराच्या समोर सादर खोटी कागदपत्र सादर करणे, ह्याच्यामुळे सुद्धा फसवणूक होऊ शकते. दहावा आहे की खोटी मृत्यूपत्र सादर करणे. म्हणजे एखाद्या जर वडिलांनी सांगितलेलं असेल की हा हा हिस्सा माझ्या मोठ्या मुलाला, तर एक खोटं मृत्यूपत्रसुद्धा खरेदीदारांसमोर सादर करणे, ह्याच्यातूनही फसवणूक होऊ शकते. परत अजून काय आहे की ठरल्याप्रमाणे क्षेत्रफळ प्रत्यक्षात नसणे. म्हणजे जर एक गुंठा सांगितलेला आहे आणि खरेदी करताना एक गुंठ्याची केलेली आहे, पण प्रत्यक्षात बघितलं तर तो अर्धाच गुंठा असतो, म्हणजे ठरलेल्या क्षेत्रफळापेक्षा कमी असतं, तर त्या ह्याच्यातही फसवणूक होऊ शकते. व्यवहाराची प्रत्यक्ष किंमत व अप्रत्यक्ष किंमत, म्हणजे जर एखाद्या किमतीला जर व्यवहार ठरलेला आहे त्याच किमतीला न देता अधिक जास्त किंमत घेणे, ह्याच्यातूनही फसवणूक होऊ शकते. खरेदीदाराच्या मिळकतीवर कब्जा करणे, म्हणजे आता जर तुम्ही एखाद्याला खरेदी खतानी खरेदी करून दिलेली आहे जमीन, तरी त्याच्यावर कब्जा करणे, दमदाटी करणे, याच्यातूनही फसवणूक होऊ शकते. तर अतिक्रमण, जर एखादी जमीन खरेदी खताने विकत दिलेली असेल, अतिक्रमणाची माहिती लपवून ठेवणे, म्हणजे आपण अतिक्रमण केलेलं आहे त्या जमिनीवर <coughs> त्याची माहिती लपवून ठेवणे, तरीही ती फसवणूक होते. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की कोणकोणत्या रीतीने खरेदीदाराची जमीन, जो जमीन खरेदी करतो त्याची फसवणूक होऊ शकते, हे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. तर ह्या गोष्टी जर आपण खरेदी करण्याच्या अगोदर ह्याच गोष्टी जर सगळ्या तपासून पाहिल्या तर आपली फसवणूक होणार नाही. एखाद्यावर विश्वास ठेवावा, पण अंधश्रद्धा नसावी. विश्वास इतकाही नाही ठेवावा की कागदपत्र सगळे तपासून घेतल्याशिवाय खरेदी खत करू नये. तर आज आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.